मुंबईकरांनी मला असं वाटतंय की मनाशी खुणगाठ बांधलेलीच आहे, कारण ज्या मुंबईवरती मुंबईवरती शिवसेनेचं आणि मुंबईचं शिवसेनेवरती प्रेम आहे, ह्या शिवसेनेला ज्यांनी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला त्याचा बदला घेण्यासाठी मुंबईकर सज्ज झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मुंबईकर आज मतदानाला उतरलेत. मला असं वाटतं की यावेळेला महाविकास आघाडीचे मुंबईतले सर्व उमेदवार जिंकून येतील, कारण मुंबईचा एकंदर जो का ट्रेंड बघतोय आम्ही, लोकांमध्ये उत्साह दिसतोय. काही ठिकाणी काही मोठ्या सोसायटी असतात तिकडे लोक थोडे उशिरा उतरतात, परंतु जिथे कामावर जाणारे लोक असतात, सकाळी लवकर मतदान करणारे लोक असतात, साधारण सकाळच्या दोन तासाचा तीन तासाचा ट्रेंड बघितला तर तो समाधानकारक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला मतदान चांगलं होईल.
सर, अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद पडतायत, अनेक ठिकाणी नावं गहाळ झालेली आहेत सर.
सर, नवमतदारांचा
हे जाणून बुजून काही ठिकाणी केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. महायुतीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे सगळे रडीचे डाव ते खेळतील. कालच तुम्हाला माहिती आहे, काल रात्री मी प्रेसला निवेदन दिलं होतं, निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. शिवसैनिकांना नोटिसेस देण्यात आल्या होत्या. काल शिवसैनिकांना पोलिसांचे फोन जात होते मतदारसंघ सोडून जा म्हणून. शिवसेनेच्या शाखा प्रमुखांवरती दबाव होता, परंतु वेळीच आम्हाला कळलं, आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. हे आता सगळे रडीचे डाव ते खेळणार. आज देखील जे जे प्रयत्न त्यांना करावे लागतील, ज्याला शेवटचा हातपाय मारणं म्हणतात, तसं ते करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ठाकरे गटाच्या
नवमतदारांना काय आव्हान कराल? तुमच्या सोबत आज तुमचं कुटुंब आहे, तुमच्या कुटुंबात सुद्धा नवमतदार आहेत.
खूप वर्षांनी कुटुंबासोबत बाहेर पडलेलो आहे आणि अभिमान वाटतो की माझ्या मुलीला देखील पहिल्यांदा आज मतदानाचा हक्क बजावायला मिळतोय आणि तिने तो बजावला आहे. आता नवीन पिढी मतदानासाठी सज्ज झालेली आहे, त्यामुळे त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो लोकशाही वाचवण्यासाठी.
सर, खरं तर हा प्रश्न थोडासा वेगळा. ठाकरेंनी पहिल्यांदा काँग्रेसला मतदान केलंय सर आज.
नाही, असं नाही, याच्यापूर्वी देखील जेव्हा आणीबाणीच्या वेळेला इंदिरा काँग्रेस आणि शिवसेना युती होती त्यावेळेला बाळासाहेबांनी देखील केलं होतं.